श्री गणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. विघ्नहर्ता गजाननाचं स्मरण करून आपण उपनिषद वाचत आहोत. ब्रह्मविद्या म्हणजे काय हे आपण बघत आहोत. ब्रह्मविद्येचा अर्थ समजून घेत असताना व्यवहारामध्ये आपल्याला अनेक सुवर्णाचे अलंकार दिसतात, पण हे सोनं आहे ही एकदा थीम लक्षात आली की आपल्याला ते अलंकार समजायला फारसा वेळ लागत नाही.
त्याचप्रमाणे व्यवहारामध्ये पितळेचे अलंकार सोन्यासारखे दिसतात, ते ओळखण्याचा दृष्टिकोन आपल्या डोळ्यामध्ये असायला हवा. जे चकाकतं, जे जास्त चमकतं ते सोनं नसतं. आणि पितळेचे किंवा इतर मेटलचे जे अलंकार असतात ते सोन्यापेक्षा जास्त चमकतात, जास्त आपल्या डोळ्यांना प्रभावित करतात, आकर्षित करतात आपल्या मनाला, ते सोनं नाही. ब्रह्मविद्या म्हणजे सोनं आहे आणि ब्रह्मविद्या समजणं, ओळखणं ही गोष्ट अत्यंत चिकाटीची, महत्वाची आणि कौशल्यपूर्ण आहे. कार्ये कारणस्य ज्ञानवृत्ती इति न्यायेन, म्हणजे मातीपासून घट भिन्न नाही किंवा सोन्यापासून अलंकार भिन्न नाही, पाण्या वाचून लाट भिन्न नाही, म्हणजेच उपादान करण्यापासून त्याचे कार्य अभिन्न आहे, म्हणजे दोघेही एकच आहेत. या ठिकाणी सांगतात उपादान कारण तर ज्ञात झाले तर त्याचे कार्य त्याच्यापासून भिन्न नसल्यामुळे ते कार्य सुद्धा आपोआप ज्ञात होते. हा सर्वसामान्य ढोबळमानाने असणारा न्याय आहे आणि हा न्याय म्हणून शौनकाने प्रश्न विचारला, कस्मिन्नु भगवो ज्ञाते सर्वमिदं विज्ञातं भवति. या एकाच प्रश्नाचे उत्तर म्हणजे संपूर्ण उपनिषद आहे. जर उत्तर व्यवस्थित समजून घ्यायचे असेल तर प्रथम प्रश्न समजला पाहिजे. म्हणून एक वेळ उत्तर देणे सोपे असते, परंतु प्रश्न आणि प्रश्नकर्ताचा रोग समजणे अत्यंत अवघड असते. काय जाणल्यामुळे सर्व ज्ञात होते यातून विचारले, हे भगवान, हे गुरु, या संपूर्ण जगताच्या भेदाचे नानात्व आणि अनेकत्वाचे कारण काय आहे की जे कारण जाणले असता सर्व जाणल्यासारखे होईल, म्हणजे जगत कारणम किम, हा मूळ प्रश्न आहे. आणि हा प्रश्न शौनकाने अंगिरस ऋषींच्याकडे जाऊन विचारलेला आहे. यावर पूर्वपक्षी शंका घेतो की काय जाणल्यामुळे सर्व ज्ञात होते हा प्रश्नच योग्य नाही. विश्वाचे कारण काय हा प्रश्न विचारण्यापूर्वी विश्वाला कारण आहे की नाही असा प्रश्न खरे तर विचारला पाहिजे. या विश्वाला काही कारण आहे की नाही हे न जाणता, काही माहित नसताना एकदम गृहीत धरून येथे प्रश्न विचारलेला आहे. म्हणून पूर्वपक्षी शंका घेतो की हा प्रश्नच नाही. विश्वाला कारण आहे का, असेल तर ते विश्वाचे कोणते कारण आहे, आणि त्यानंतर कस्मिन्नु भगव हा प्रश्न योग्य आहे. अस्तित्व सिद्ध झाल्यावरच कस्मिन हा प्रश्न योग्य आहे. म्हणजे प्रथम जगत कारणाने अस्तित्व सिद्ध केले पाहिजे आणि नंतर कस्मिन हा प्रश्न योग्यतेने विचारला पाहिजे. कस्मिन ही सप्तमी विभक्ती आहे. सप्तमीचा अर्थ अधिष्ठान हा होतो.
म्हणून कस्मिन विधेयम, काय अधिष्ठान आहे, काय कारण आहे, असा प्रश्न योग्य आहे. यावर आचार्य उत्तर देतात, न ही शंका योग्य नाही. कस्मिन्नु भगो विज्ञाते हा प्रश्नच योग्य आहे. जर विश्वाला कारण आहे की नाही असेल तर ते कारण काय आहे, असा प्रश्न विचारला तर श्रुतीमधील शब्द वाढतील, म्हणजे श्रुतीमध्ये शब्दाधिक्य निर्माण होईल आणि श्रुती अत्यंत थोड्या शब्दात जास्त ज्ञान देते. जितके शब्द अधिक होतील तितके आयास सुद्धा अधिक होतील. म्हणून शौनकाने विचारलेला कस्मिन्नु भगवान हा प्रश्न अत्यंत थोडक्यात असून तोच अत्यंत योग्य आहे. एकाच प्रश्नामध्ये त्याने जगताचे उपादान कारण विचारले, म्हणजेच त्यामध्ये गृहीत धरले की जगताला कारण आहेच आणि जर ते जाणले तर मनुष्य सर्वज्ञ होतो. प्रश्नामधूनच अर्धे उत्तर शौनकाने दिलेले आहे. फक्त एकच मूळ प्रश्न विचारला की जगत कारणम किम, या विश्वाच्या दृश्य विश्वाच्या मागे काय कारण आहे की ते जाणल्यामुळे ज्ञाता सर्वज्ञ होतो. कारणाच्या ज्ञानाने संपूर्ण संपूर्ण कार्य केले जाते, हा सर्वसामान्य न्याय आहे. असा हा प्रश्न शौनकाने विचारल्यानंतर अंगिरस ऋषी त्याला उपदेश द्यायला प्रारंभ करतात. ते म्हणतात, अंगिरस ऋषी म्हणतात, तस्मै सहोवाच द्वे विद्ये वेदितव्ये इतिह स्म यद् ब्रह्माविदो वदन्ति पराचैवा पराच. मागील मंत्रामधून विधिवत आपण शरण आलेल्या शिष्याला शौनकाला अंगिरस ऋषी निश्चितपणे म्हणाले की ब्रह्मज्ञानी लोक असे म्हणतात की या विश्वामध्ये दोनच विद्या जाणण्यास योग्य आहेत, पहिली म्हणजे पराविद्या आणि दुसरी म्हणजे अपराविद्या. तेव्हा या शौनकाने विचारलेला प्रश्न हा याच संदर्भात होता. असा निराश केला जातो. अभ्यास आहे म्हणून शास्त्रारंभ आहे.
आधार अध्यास आहे म्हणूनच शास्त्रारंभ शक्य आहे. आचार्य दृष्टांत देतात शाखा चंद्र न्यायेन. आई लहान बालकाला चंद्र दाखवते. चंद्र दाखवण्याची तिची पद्धत फार सुंदर असते. ज्याला चंद्र माहित नाही त्या बालकाला आई अलौकिक पद्धतीने चंद्राचे ज्ञान देते. विश्वामध्ये बालक नवीन आहे, त्याला सर्वच अपरिचित आहे. अशा अज्ञानी बालकाला आई चंद्राचे ज्ञान देते. आईच्या अंतःकरणामध्ये मुलाला समजावे ही तळमळ असते. मुलाच्या बुद्धीला जे जे ज्ञात आहे त्याच्या साहाय्याने आई त्याला चंद्राचे ज्ञान देते. मुलाला झाड माहिती आहे, फांदी माहिती आहे, गोलाकार माहिती आहे आणि पांढरा रंग माहिती आहे. हे त्याचे हे पांढरा रंग माहिती आहे. त्याच्या विश्वामध्ये बालक आईच्या अंतःकरणामध्ये घुसतो. आईच्या अंतःकरणामध्ये मुलाला समजण्याची तळमळ असते. मुलाच्या बुद्धीला जे जे ज्ञात आहे त्याच्या साहाय्याने आई त्याला चंद्राचे ज्ञान देते. मुलाला झाड माहिती आहे, फांदी माहिती आहे, गोलाकार माहिती आहे आणि पांढरा रंग माहिती आहे. त्यामुळे आई त्याला त्या बालकाला सर्वप्रथम झाड दाखवते, नंतर फांदी दाखवते, नंतर फांदीच्या पलीकडे असणारा मोठा पांढरा पूर्ण गोल दाखवते व नंतर सांगते की तो झाडामागील मोठा पांढरा गोल म्हणजे चंद्र आहे. ही ज्ञान देण्याची सर्वोत्कृष्ट पद्धती आहे. या ठिकाणी बालकाचे मन एका तंत्र तेव्हा जे जे माहिती आहे त्याच्यातून त्याला ज्ञान देणं आणि त्याला सजग सकर्ष करणं ही खरी कौशल्याची गोष्ट आहे. गोलाकार माहिती आहे म्हणून तो ती दाखवते, फांदी माहिती आहे ती दाखवते, मुलाला झाड माहिती आहे, झाडाच्या मागे लिंबोणीच्या झाडाखाली लपला सरे तू चंद्रा. लिंबोणीच्या झाडामागे म्हणजे त्याला झाड माहिती आहे, लिंबोणीचं माहिती आहे, तिथे चंद्र लपलेला आहे. त्यामुळे चंद्राचं जे काही अस्तित्व जात आहे ते सगळं व्यवस्थित दाखवता येतं. बालकाला सर्वप्रथम जे जे दाखवलं जातं त्याच्याकडे तो बोट दाखवून हे मला माहिती आहे, हे मला माहिती आहे असं तो करतो. तो झाडामधील मोठा पांढरा गोल म्हणजे चंद्र आहे. ही ज्ञान देण्याची सर्वोत्कृष्ट पद्धती आहे. या ठिकाणी बालकाचे मन एका क्षणामध्ये अन्नद्रव्यापासून निवृत्त क्षेत्र होऊन ज्ञेय विश्वासायामध्ये या ठिकाणी बालकाचे मन एका क्षणामध्ये अन्य विषयामधून दुसऱ्या विषयामध्ये निवृत्त होते. आईने फांदी हा शब्द उच्चारल्याबरोबर बालकाचे संपूर्ण लक्ष फांदीवरच केंद्रित होते. फांदीच्या पुढे पांढरा शब्द उच्चारल्यावर झाडाचे व फांदीवरचे लक्ष जाऊन पांढऱ्या रंगावर केंद्रित होते. त्यावेळी अन्य रंग आपोआपच निराश झालेले असतात. नंतर त्या पांढऱ्या रंगावरून एकदम लक्ष गोल आकारावर गेले, अन्य सर्व आकार निराश झाले. आता त्या बालकाच्या मनाची अशा प्रकारे पूर्वतयारी झाल्यानंतर त्या क्षणी आई त्याला अत्यंत सहजतेने ज्ञान देते, अरे बाळा, हे बघ, तू तो बघतोस ना, तोच आहे बरं चंद्र. आणि त्या ठिकाणी बालकाचे जे झाड आहे ना, झाडाची फांदी, पांढरा रंग, गोल आकार या सर्वांच्या वरून निवृत्त होणे किंवा या सर्व याप्रमाणे श्रुती अध्यारोप अपादत्वाने करते आणि या दृश्य विश्वाच्या अतीत असून जे या विचाराचं या विश्वाच्या अतीत असून जे या विश्वाचे उत्पत्ती स्थिती लयकारक आहे ते ब्रह्मस्वरूप आहे असे इथे अत्यंत नम्रतेने सांगितलेले आहे. याप्रमाणे श्रुती अध्यारोप अपदत्वाने स्थानकाला ब्रह्मरूपाचे ज्ञान देते. आज आपल्या डोळ्यांना विश्वामधील विषय दिसतात, त्यामुळे श्रुती सांगते की मी या दृश्य विश्वांच्या अतीत असून जे या विश्वाचे उत्पत्ती स्थिती याप्रमाणे श्रुती अध्यारोप अपवादाने साधकाला ब्रह्मस्वरूपाचे ज्ञान देते. आज आपल्या डोळ्यांना विश्व, विश्वामधील विषय दिसतात, त्यामुळे श्रुती सांगते की या दृश्य विश्वाच्या अतीत जे काही विश्व आहे ते उत्पत्ती स्थितिकारक आहे, तेच ब्रह्मस्वरूप आहे. तर अशा प्रकारे आज आपण या ब्रह्मस्वरूपाच्या जवळपास गेलेलो आहोत. आणि ब्रह्मस्वरूप म्हणजे नेमकं काय, ब्रह्मविद्या कशी प्राप्त होते यावरच वाचन उद्या करणार आहोत. धन्यवाद वेदचक्षूचे आणि धन्यवाद सर्व श्रोत्यांचे.